लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात अगरबत्ती कारखान्याच्या नावाखाली सुरू असलेल्या अवैध सुगंधित पान मसाला कारखान्यावर अंमली पदार्थ विरोधी पथकानं मोठी कारवाई केली आहे. कोणताही वैध परवाना नसताना सुरू असलेल्या या कारखान्यातून सुमारे सात लाख एकोणतीस हजार सहाशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई दाळेगाव शिवारातील पिंपळगाव खामरोड परिसरात करण्यात आली आहे. वालदेवी नदीलगत दाळेगाव शिवारातील पिंपळगाव खाम रोडवरील एका शेतात पत्र्याच्या शेडमध्ये अगरबत्ती कारखान्याच्या आड नामांकित कंपनीचा सुगंधित पान मसाला बेकायदेशीररित्या तयार केला जात असल्याची गोपनीय माहिती अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील आणि त्यांच्या पथकानं नाव बदलून कौशल्यपूर्ण पद्धतीने अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या सहकार्यानं संजीवन रेशीम उद्योगासमोरील त्या पत्र्याच्या शेडवर अचानक धाड टाकली आहे. या कारवाई दरम्यान शेडमध्ये दोन मशीनच्या सहाय्यानं प्रीमियम राजनिवास नावाचा सुगंधित पान मसाला तयार केला जात असल्याचं उघडकीस आलंय. या ठिकाणी राम अवतार सिपूदेवी दांदल, वयवर्ष चोवीस, राहणार नागौर, राजस्थान हा तरुण मिळून आलाय. त्याच्याकडून अवैध सुगंधित पान मसाला, कच्चा माल, मशिनरी आणि इतर साहित्य असा एकूण सात लाख एकोणतीस हजार सहाशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे आणि अंमली पदार्थ विरोधी पथकानं अन्न व औषध प्रशासन विभागाच्या सहकार्यानं यशस्वीपणे पार पाडली आहे. नाशिकमध्ये बेकायदेशीर पान मसाला उत्पादनावर ही कारवाई काळ्या धंद्यांसाठी मोठा इशारा मानली जाते. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.